महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रामध्ये गजबजलेलं शहर आणि धावपळीचं शहर असं म्हणतो ते मुंबई. आणि हे मुंबई घड्याळाच्या काट्यावर चालते आणि त्याच्या वेळेच्या बंधनावर राहत नाही. अखंड दिवस अहोरात्र चालत असणारी ही मुंबई आणि या मुंबईतली लाईफलाईन म्हणजे लोकल ट्रेन. ही पण सुद्धा दिवसभरात कधी बंद होत नाही, अगदी अडचण आली तरच, पण ती पूर्ण गर्दी घेऊन धावते. आणि हीच मुंबई लोकल 20 तारखेला बंद पडली ती बदलापूरमध्ये. त्या बदलापूरमध्ये बंद पडण्याचं कारण होतं लहान अल्पवयीन मुलीवर दोन मुली 4 वर्षाच्या त्यांच्या एका शाळेमध्ये झालेले अत्याचार, त्या शाळेमध्ये त्यांच्यावर झालेला अत्याचार, या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी, त्या आरोपीला शिक्षा देण्यासाठी, न्याय मागण्यासाठी अखंड बदलापूरकर रस्त्यावर उतरले, रेल्वे ट्रॅकवर उतरले आणि ही लाईफलाईन बंद पडली. हा अत्याचार काही नवीन नव्हता. हा अत्याचार, असे असंख्य अत्याचार घडत गेलेले होते, पण या अत्याचाराने पूर्ण मुंबईला हादरून टाकलं आणि या अत्याचाराने पूर्ण मुंबईला विचार करायला भाग पाडलं की न्याय मागण्यासाठी या अत्याचाराला एवढी पार्श्वभूमी होती की असे असंख्य अत्याचार घडत आलेले होते, परंतु न्याय मागण्याची जी पद्धत होती ती न्याय मागण्याच्या पद्धत आपल्या कोर्टात गेल्यावर किती वेळ लागतो, परंतु त्याच्यावर गुन्हे घडत जातात आणि कुठेतरी त्या संतापाची लाट लोकांमध्ये, आपल्या लोकांमध्ये आली आणि त्या लोकांनी असं पूर्ण बदलापूर बंद पाडलं. याला पार्श्वभूमी पण आहे, त्या उद्रेकाला पार्श्वभूमी आहे, ती आपण थोडक्यात जाणून घेतो. मी सत्यजित भोनकर आपल्या Satyajit Bhonkar Official या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो आणि आजच्या आपल्या विषयाला आज घालतो. या उद्रेकाची पार्श्वभूमी पण आहे. हा उद्रेक एका घटनेने आला नाही, तर या उद्रेकाला बऱ्याचशा घटना कारणीभूत. गेल्या 5 महिन्यामध्ये, गेल्या 5-6 महिन्यामध्ये महाराष्ट्रात अशा काही घटना घडल्या की ज्याचा संतापाची लाट आजच्या या बदलापूर, आपल्या बदलापूरच्या संतापामध्ये पण दिसायला आली. म्हणजे पहिली घटना जर आपण बघितली तर मे महिन्यामध्ये पुण्यामध्ये अगरवाल नावाच्या बिल्डरच्या मुलाने भर रस्त्यात संध्याकाळी रात्रीच्या टायमामध्ये दोन तरुणांना बाईकवर जाताना उडवलं आणि हे तो पळून गेला, परंतु त्याला पकडलं. पकडल्यानंतर पोलीस स्टेशनला नेण्यात आलं. पोलीस स्टेशनला नेल्यानंतर तिथपर्यंत या दोन बिचाऱ्या दोन जे शिकण्यासाठी आले होते, पुण्यामध्ये शिक्षण घेण्यासाठी आले होते, त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आणि त्या या मुलाला, हा अगरवाल बिल्डरचा मुलगा पैशाने धनिक असलेला, पोलीस स्टेशनला गेल्यावर आता आपल्याला बाकीचं आपण ती न्यूज बघितली असेल, आपल्याला सगळ्यांना सारांश माहीत असेल. नंतर त्याच्यावरती खटला चालू होता. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर असं ऐकण्यात आलं आणि आपण सगळ्यांनी बघितलं की 300 शब्दांचा निबंध लिहायला सांगितला आणि ट्रॅफिक कंट्रोलच्या याच्या खाली त्याला जामिनावर सोडण्यात आलं. परंतु ती जामिनावर सोडल्यानंतर सुद्धा ते दोघे जण जे बाईकवरून पडून मृत्युमुखी पडले होते त्यांना न्याय कसा मिळणार यासाठी संतापाची लाट आली. सोशल मीडियावर मेसेज व्हायरल झाला, पुण्यामध्ये निषेध करण्यात आला परंतु दुर्दैवाने दोघं जण मृत्युमुखी पडले होते. प्रश्न तिथे निर्माण झाला की यांना न्याय कधी मिळणार, कारण आणि तो आरोपी होता तो जामिनावर सुटला. लोकांचा संताप आला, लोकांनी मोर्चे काढले, लोकांनी निषेध केला आणि लोकांनी न्यायासाठी पुन्हा धाव घेतली. परंतु त्यांना न्याय मिळाला का? तर नाही मिळाला, कारण अजून सुद्धा ती केस चालू आहे आणि न्याय तो तसाच राहून गेला. कुठेतरी असुरक्षिततेची भावना निर्माण झाली, परंतु या सगळ्या घटनेला जबाबदार कोण, न्याय कुठे मिळणार? हे प्रकरण होते ना होते तोच मुंबईतील वसई या ठिकाणी दुसरे प्रकरण आले. आरती यादव नावाची मुलगी आपल्या कामानिमित्त बाहेर पडली होती. भर गर्दीची वेळ होती, दिवसाची वेळ होती आणि तिच्या जुन्या प्रियकराने लोखंडी पाण्याने तिच्या डोक्यामध्ये वार केले. तो एवढ्यावर थांबला नाही, तर तो मरेपर्यंत तिच्या डोक्यामध्ये वार केले. दुःखद घटना एवढी होती की ही घटना जी घडली ती पूर्ण रस्त्यावर घडली, भर गर्दीच्या ठिकाणी घडली आणि या तिथे कोणी मधी वाचवण्यासाठी पडलं नाही. आणि त्याच्यामध्ये पुन्हा ते प्रकरण त्याच्यामध्ये कोर्टामध्ये गेलं, त्याचा खटला चालू झाला. पुन्हा न्याय मागण्यासाठी त्या सगळ्यांनी पुन्हा त्या भागामध्ये आंदोलन, पुन्हा त्या भागामध्ये निषेध करण्यात आला, मेणबत्ती पेटवण्यात आले. परंतु पुन्हा तोच प्रश्न आला, सुरक्षा. सुरक्षा कधी मिळणार? इथे असुरक्षिततेची भावना सगळ्यांच्या मध्ये निर्माण झाली, न्यायाची भावना निर्माण झाली आणि हा सुद्धा एक प्रकरण त्याला कारणीभूत ठरलं. जुलै महिन्यामध्ये सुद्धा अशीच एक घटना घडली. आपल्या शिळफाटा, कल्याण शिळफाटाच्या इथे नवी मुंबईमध्ये एक स्त्री घरातल्या वादाला कंटाळून एका टेकडीवर असणाऱ्या मंदिरामध्ये गेली. तिथे पुजारीने त्यांना आश्रय दिला. तिथे दुपारचं जेवण केलं आणि दुपारचं जेवण केल्याच्या नंतर रात्रीचा चहा झाला. ती बिचारी निरागस ती स्त्री होती. त्या निरागस स्त्रीला त्या चहामध्ये त्या पुजाऱ्याने काहीतरी मुंगीचं औषध देऊन त्यांच्यावर अत्याचार केला. 2-3 पुजारी होते, त्यांनी अत्याचार केला. त्याच्यानंतर सकाळी पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना त्या विवाहित स्त्रीला तिथे मारण्यात आलं आणि हा खाट मारल्यानंतर याची बातमी सर्वत्र पसरली आणि त्याचा उद्रेक पूर्ण जनतेमध्ये पाहायला मिळाला. तिथे सुद्धा मोर्चे काढण्यात आले, तिथे सुद्धा निषेध नोंदवण्यात आले, परंतु प्रश्न तोच होता, सुरक्षा. त्या महिलांची, आपल्या महिलांची सुरक्षा कुठे आहे? महिला असुरक्षित आहेत, त्या अशा घटना वारंवार घडते. पण न्याय मागण्यासाठी जायचं कुठे? आणि पुन्हा ती खटला चालू झाला आणि पुन्हा थोड्या दिवसांनी ते वातावरण शांत झालं. पुढे तिसरी घटना लगेचच घडली. उरण या ठिकाणी यशस्वी शिंदे नावाची मुलगी जी आहे ती आपल्या कामानिमित्त घराबाहेर पडली, परंतु ती घरातच आली नाही. तिच्या आई वडिलांनी बेपत्ता झाल्याची नोंद आहे ती पोलीस स्टेशनला नोंदवली. नंतर तिची बातमी समजली की तिची ती मृत्युमुखी पडलेली आहे, तिची हत्या करण्यात आलेली आहे. नंतर चौकशीनंतर असं समजलं की दाऊद शेख नावाचा होता, त्याने तिची हत्या करून तो महाराष्ट्र सोडून बाहेर पळाला होता. कारण शोधण्यात आलं, चौकशी करण्यात आली. चौकशीअंती असं समजलं की याच दाऊद शेखला काही दिवसापूर्वी याच यशस्वी शिंदेला त्रास देण्याच्याबद्दल आणि त्याच्यावर गुन्हे होते, तो जेलमधून सुद्धा जाऊन आला होता आणि त्यांनी त्याचाच बदला म्हणून यशस्वी शिंदेची हत्या केली. तिथे सुद्धा त्याचा प्रतिसाद एवढा अखंड महाराष्ट्रभर उद्भवलं आणि तिथे सुद्धा मेणबत्ती सगळ्या पूर्ण महाराष्ट्रभर मेणबत्ती पेटवण्यात आला, निषेध करण्यात आला, मोर्चे काढण्यात आले. पुन्हा प्रश्न उद्भवला, महिलांची सुरक्षता, सुरक्षता महिलांची कुठे आहे? ही असुरक्षितेची भावना सगळ्या महिलांच्या मनामध्ये, महिलांच्या सगळ्या महिलाच नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर असुरक्षितेची भावना निर्माण झाली. आणि पुन्हा प्रश्न आला की यांना जाब कोण विचारणार, यांना शिक्षा काय होणार आणि ज्या पीडित आहेत त्यांना न्याय कधी मिळणार? अखेरची घटना संपते ना संपते तोच पुन्हा तोच एक प्रश्न ऐरणीवर आला. ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीलाच एक धक्कादायक घटना पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण भारत आणि पूर्ण कोलकाता हादरून गेला. आपण सगळ्यांनी टीव्हीवर बघितले असेल, कोलकाता वासियांनी डोळ्यांनी बघितलं असेल, ऐकलं असेल की एक ट्रेनी डॉक्टर एका मेडिकल कॉलेजमध्ये तिच्यावर रात्री अत्याचार करण्यात आले आणि तिला मारून टाकण्यात आले. हा अत्याचार झाला त्यावेळेस ती जी महिला हॉस्पिटलमध्ये कामाला होती, तिथे ऑन जॉब होती. जी महिला जी डॉक्टर शिकली, शिकून मोठी झाली आणि दुसऱ्यांचे प्राण वाचवण्यासाठी ती अहोरात्री मेहनत करते या मेडिकल फील्डच्या माध्यमातून, पण तिचे प्राण स्वतःला वाचवता आले नाही. त्या नराधमांनी त्यांना तिच्यावर अत्याचार केले आणि त्याला मारून टाकण्यात आले. तर जी ठिणगी एवढी पेटली, एवढे प्रतिसाद उमटले की पूर्ण भारतभर बंद करण्यात आले. पूर्ण मेडिकल कॉलेज आपल्या मुंबईमध्ये असेल, सगळीकडे असेल, मेडिकल कॉलेजमध्ये स्ट्राईक घेण्यात आले. मेडिकल कॉलेजच्या डॉक्टरांनी, नर्सेस असेल, सगळ्यांनी निषेध का नोंदवला. एक दिवसाचा संप पुकारला, भारतभर संपाची हाक आली आणि सगळीकडे त्याचा निषेध नोंदवण्यात आला. त्या नराधमांना पकडण्यात सुद्धा आले, त्यांना जेल सुद्धा घालण्यात आली. त्याच्यावर काही राजकारण झालं ते आपण सगळ्यांनी बघितलं. आपल्याला त्या विषयात जायचं नाही. आपला विषय आहे की न्याय, न्याय कधी मिळणार? हा या नराधमाला पकडल्याच्या नंतर हा खटला कोर्टात गेला, त्याच्यावर केस चालू झाली आणि आता पुन्हा ते वातावरण थोडं शांत झालं. पुन्हा प्रश्न उद्भवला की महिलांच्या सुरक्षिततेचा आणि पुन्हा न्याय हक्कासाठी माणसं रस्त्यावर उतरली, माणसांचा संतापाची लाट उतरली आणि माणसांचा उद्रेक झाला. याच्यात नंतर आताची जी घटना घडली बदलापूरमध्ये, दोन अल्पवयीन मुलीवर, 4 वर्षाच्या मुलीवर एका शाळेमध्ये सफाई कामगार असणाऱ्या शिंदे नावाच्या एका 24 वर्षीय तरुणाने अत्याचार केला. त्या अत्याचाराचा उद्रेक एवढा मोठा होता, एवढा संतापाची लाट उतरली की लोकांच्या मनामध्ये एक भावना निर्माण झाली. आपण मागच्या घटना जर बघितल्या त्या घटनामध्ये आरोपीला शिक्षा किती झाली आणि आरोपीला कोणत्या प्रकारची शिक्षा झाली आणि त्या पीडित ज्या तरुणी होत्या, ज्या विवाहित महिला होत्या, त्यांना न्याय किती मिळाला, याचा उद्रेक, त्याची संतापाची लाट पूर्ण बदलापूरकरांच्या आणि पूर्ण महाराष्ट्राच्या जनसामान्य लोकांमध्ये बघायला मिळाली. आणि त्याचा उद्रेक एवढा होता की पूर्ण बदलापूर बंद पाळण्यात आला. पूर्ण रेल्वे जी मुंबईची लाईफलाईन म्हणतो ती रेल्वे थांबवण्यात आली आणि प्रत्येक माणूस न माणूस आपला काम धंदा व्यवसाय सोडून रस्त्यावर उतरला आणि एकच मागणी करू लागला, फाशी, आत्ताच फाशी. आणि त्या व्यक्तीला, त्या आरोपीला लवकरात लवकर फाशी मिळावी आणि त्या बदलापूरमध्येच मिळावी. कारण आपण सगळ्यांनी बघितलं मागच्या घटनामध्ये, एकदा कोर्टात केस गेली की आपला त्याला वेळ लागतो आणि त्याच्यातनं पुढे इन्सिडेंट म्हणून घटना घटना घडत जातात आणि हा कुठेतरी असुरक्षितेची भावना प्रत्येक घटनेमागे निर्माण होण्यात लागली. आणि ह्या अशाच घटना घडू नये. आज ह्या दोन मुलींवर झालंय, त्यांच्यावर अत्याचार झालाय, उद्या आणखी होणार, ह्या अशा घटना होऊ नये, टाळता याव्या म्हणून कठोरात कठोर शिक्षा ही त्या नराधमांना असेल, त्या अपराधांना असेल, जेव्हा होईल तेव्हा त्या शिक्षेचा धाक आणि दरारा या अपराधांमध्ये निर्माण होईल आणि तेव्हाच हे असे कृत्य कमी येतील. या सगळ्यांसाठीच हा उद्रेक निर्माण झाला आणि यासाठी ही सगळी माणसं रस्त्यावर उतरली. त्याचं कारण एक होतं, या सगळ्या घडलेल्या घटनांमधून कठोरात कठोर कारवाई होणं आणि शिक्षा होणं. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आपला, या महाराष्ट्रात महाराजांनी स्वराज्य निर्माण करताना फार मोठी शिकवण दिली. आया बहिणींची इज्जत कशी राखता येईल आणि त्यांना सुरक्षित कसं करता येईल हे प्रत्येक माणसाने काळजी घ्यावी ही शिकवण आपल्या महाराजांनी दिली. आणि याच महाराष्ट्रामध्ये हे असे प्रकार घडले. मंदिर राहिलं नाही, शाळा राहिली नाही, हॉस्पिटल राहिलं नाही, ज्या का आपण चांगल्या वास्तू मानतो त्या सगळ्या वास्तूमध्ये महिलांवर अत्याचार आपल्याला बघायला मिळालं. आपली एकच मागणी आहे, सर्व जनसामान्यांची एकच मागणी आहे, न्याय कधी मिळणार? ह्या आरोपींना जर कठोरात कठोर जर शिक्षा झाली तर आणि तरच ह्या कायद्याचा धाक या आरोपींबरोबर बसेल आणि ह्या अशा घटना कमी येतील आणि आपल्या आया बहिणी, आपल्या मुली, आपल्या बहिणी, आपल्या महिला सुरक्षित राहतील. आणि तरच आणि तरच आणि तरच म्हणजे आपल्या घराबाहेर पडण्याचं, आपल्या महिला ज्या आहेत त्या घराबाहेर पडताना सुरक्षित राहतील, अन्यथा हा प्रश्न उद्भवतच राहणार आणि पुन्हा सुरक्षेचा प्रश्न आणि न्यायासाठी रस्त्यावर उतरण्याचा प्रश्न निर्माणच होणार.